ये इकडे. ये दादा, थांब थांब दोन मिनिट. तिला आणलाय की हिला लहानी. मी म्हणलं तीच वाटत गेल्या वर्षी पण तिकडेच होती ती.
मायरा, आज कसं वाटतंय बाप्पा, देवीच्या दर्शनाला आलीस तू?
खूप प्रसन्न वाटते आणि दरवर्षी सारखी देवी खूप छान आहे.
देवीकडे काय प्रार्थना केली?
ती सांगितली तर देवी पूर्ण नाही करणार.
अच्छा, आणि तू तुझ्या छोट्या भावाला पण घेऊन आली होती, आई बाबांना घेऊन आली होती?
हो हो.
तू देवीकडे आज काय प्रार्थना केली?
देवी सांगितलं तर देवी पूर्ण नाही करणार. आ!
ताई, काय सांगाल, आज आपण पहिल्यांदाच छोट्या बाळाला घेऊन आलाय त्याबद्दल?
अ, दरवर्षी आम्ही येतोच इकडे, पण यावर्षी अजून स्पेशल आहे, कारण आम्ही व्योमला पण घेऊन आलोय आणि अ, खूप खूप छान वाटतं इकडे. जेव्हा पण आम्ही येतो खूप प्रसन्न वाटतं आणि मायराला तर खूपच आवडतं इकडे यायला. ती जेव्हा नवरात्र स्टार्ट होते तेव्हा विचारते, मम्मा कधी जाणार आपण देवीला?
आपण बघितलं की माय- मायरा आहे, छोटी बाल कलाकार आहे. आई वडील म्हणून तुमचं काय म्हणजे कसं वाटतंय तुम्हाला?
आम्हाला खूप खूप प्राऊड फील होतं की आम्हाला अ, मायराचे आई वडील या नावाने ओळखलं जातं.
देवीकडे काय मागणं मागाल?
देवीकडे सर्वांना सुखी ठेव, अ, माझ्या मुलांना सुखी ठेव, सगळं चांगलं होऊ दे. मागचं आपलं हे वर्ष खूप कठीण गेलंय सगळ्यांसाठी, तर नक्कीच पुढे असं काय होऊ देऊ नको आणि सगळं सुरळीत चालू दे.